नृसिंहवाडीचा संततधारा विधी म्हणजे काय? माझ्या चॅनलवर तुमच्या सगळ्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण आज बघणार आहोत नृसिंहवाडीचा संततधारा विधी म्हणजे काय? चैत्री शुद्ध पंचमीपासून श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथील श्री गुरुचरणांवर संततधारा विधी अनुष्ठान सोहळा संपन्न होत आहे. आता असा प्रश्न बऱ्याच जणांच्या मनात येतो की नृसिंहवाडीचा संततधारा विधी म्हणजे काय? कारण फक्त नरस नरसोबाच्या वाडीलाच हा विधी संपन्न होतो. श्री क्षेत्र नृसिंहवाडी येथे हा संततधारा विधी चैत्र शुद्ध पंचमी ते द्वादशी असे आठ दिवस असतो. यावेळेस यात्रेदरम्यान संततधारा संपन्न होणार आहे. वैशाख वनव्याचा दाह श्री दत्त महाराजांच्या सुकुमार पावलांना होऊ नये म्हणून यांचा मनोहर पादुकांवर प्रथम दत्त देवस्थानतर्फे सलग आठवडाभर दिवस रात्र जलाभिषेक होत असतो. त्यामुळे नृसिंहवाडीचे पुजारी तीन पाळ्यात आठ तास पवनमान सूक्त, रुद्रावतरणी, पुरुषसूक्त, श्री गुरुचरित्र पठण करीत असतात. एरवी शेजारतीनंतर देवांच्या कट्ट्यावर जायला परवानगी नसते, पण संततधारा चालू असताना मध्यरात्रीही भक्त मागील बाजूला अभिषेक चालू असलेल्या पादुकांचे दर्शन घेऊ शकतात. त्यावेळी पुजारी भक्तांना पादुकांवरील पवित्र तीर्थ देतात. देवस्थानाच्या संततधारेनंतर ज्या यजमानांना वैयक्तिक संततधारा करायची असेल ते देवस्थानाच्या परवानगीने करू शकतात. पूर्वी बरेच यजमान संततधारा करीत होते. पण वेळेच्या अभावामुळे आणि महागर्तमुळे आता एखाद दोनच होतात. देवाच्या कट्ट्यावर मागील बाजूच्या ओवळीत एका मोठ्या परिसरात अभिषेकासाठी दत्तपादुका ठेवल्या जातात. एका मोठ्या अडणीवर अभिषेक पात्र ठेवले जाते. अत्यंत कडक सोहळ्यात आठ दिवस संततधारा चालू असते. दहा ब्राह्मण सोहळ्याने नदीचे पाणी आणून हंडे भरत असतात. दोन ब्राह्मण समोरासमोर बसून सतत वेदपठण करीत असतात. पादुकांवरील अभिषेकाचे तीर्थ फार पवित्र असते आणि खरोखरच अकाल मृत्यूहरण व सर्व व्याधींचा नाश करणारे असते अशी भक भाविकांची श्रद्धा आहे. ओवरी नारळाच्या झावळ्यांनी आणि विविध फुलांनी सजवलेली असते. श्री नरसिंह सरस्वती दत्त महाराजांची सुरेख तस्वीर ठेवलेली असते. सातही दिवस श्री गुरुचरित्र सप्ताह सुरू असतो. ब्राह्मणांना अल्पोपहार भोजन सर्व दिले जाते.
समाप्तीला दहा ते पंधरा ब्राह्मण सामुदायिक पवनमान सूक्त म्हणतात, तेव्हा अंगावर रोमांच येतात आणि डोळे प्रेमाश्रूंनी भरून येतात. मग सेवेकरी ब्राह्मणांना वस्त्र दक्षिणा देऊन सन्मान केला जातो व मिष्टान्न भोजन देऊन समारोप होतो. मित्रमैत्रिणींनो, मध्यरात्रीच्या शांततेत मंद वाहणाऱ्या सरितेच्या ध्वनीने आणि ब्राह्मणांच्या धीरगंभीर वेदपठणाने ब्रह्मानंद होतो. जरूर लाभ घ्या. संततधारा विधी चैत्र शुद्ध पंचमी ते द्वादशी असे आठ दिवस असतो. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला प्लीज मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला शेअर, लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.